सगळे म्हणतात लेकरांमुळं घराचं गोकुळ होतं, पण त्या गोकुळामध्ये एवढा सारा पसाराही होतो आणि जो की आईलाच आवरावा लागतो. मला हे सगळं आता आवरून घ्यायचं आहे. चला तर घरातल्या कामांना सुरुवात करते मी आता. सगळ्यात पहिल्यांदा तर आहे ना कपडे वाळत घालायचे होते आणि शुभ झोपला होता, तर त्याच्यामुळे म्हटलं पटपट कामं आवरून घ्यावीत. आजकाल एवढी जास्त थंडी पडली आहे ना की म्हणजे अजिबात असं कपडे वगैरे पाण्यातली कुठलीच कामं करूशीच वाटत नाही, इतका जास्त गारठा आहे. पण झटपट मी हे कपडे वगैरे वाळत घालून घेतले, कारण खूप वेळ बाल्कनीचं दार पण उघडं ठेवू शकत नाही, एवढी जास्त थंडी आहे. त्यानंतर म्हणलं कामाचा मूड करण्यासाठी जरा आवडीचं गाणं लावावं. आजकाल हे गाणं मला खूप जास्त आवडलं आहे. गाण्याचं ना नाव भरे जरी ग पितांबर आहे. एकदा ऐकून पहा, तुम्हालाही आवडतं आहे का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी फेवरेट सॉन्ग्स लावून आहे ना कामं करायला घेते, जेणेकरून कामं करण्याचा ना मूड जरासा छान होतं आणि नाही का एकटीच घरी असते तर काही गप्पा तर मारू शकत नाही कोणासोबत, तर त्यामुळे गाणी ऐकत ऐकत थोडंसं काम सुरू केलं ना तर मग कामही पटपट होऊन जातात. सगळ्यात पहिल्यांदा तर हे सोफा वगैरे क्लीन करून घेतला. पाहूच शकता शुभने केवढा जास्त कचरा करून घेतला. आणि हे असं नाही आहे बरं का की एखाद्या कुठल्या दिवशी असतो, नाही, दिवसातनं 4 वेळा म्हणलं तरी असा कचरा निघतच राहतो घरामध्ये. त्यानंतर ना माझं हॉल वगैरे मी आवरून घेतला. मग मला आहे ना एक इम्पॉर्टंट काम करायचं आहे, ते म्हणजे हा जो टॉवेल आहे तो बऱ्याच दिवसांपासून पडलेला आहे माझ्याकडे. त्याचं मला फ्रीजचं कवर शिवायचं आहे आणि मेन म्हणजे मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे तर मला माझ्या देवीसाठी साडी पण शिवायची आहे. तर त्याचंच फॅब्रिक मी शोधत होते. मला बऱ्याच वेळचं ना आठवतच नव्हतं मी कुठे ठेवलं वगैरे, आणि नंतर ना खूप शोधल्यावर सापडलं मला ते. तर आहे ना ही माझी एक नऊवार होती माझ्या बहिणीच्या लग्नात घेतलेली, तर ते नऊवारची सहावार केली होती आणि मग त्यातनं जे उरलेलं कापड होतं ना त्याचीच मी साडी शिवणार होते, तर तेही शोधून घेतलं. आणि आजच्या दिवसात ना ही दोन्ही कामं मला संपवायची आहेत. तर पाहूयात आता त्यातलं किती काम माझं कंप्लीट होतं आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर आहे ना फ्रीजचं कवर शिवायला सुरुवात केली. त्यासाठी जो टॉवेल होता ना त्याचे व्यवस्थित मेजरमेंट्स घेतले. अगोदर फ्रीजचं ना टॉपचं जे आहे ना स्क्वेअर, त्याचं मी मेजरमेंट घेतलं तर तो 22 इंचाचा स्क्वेअर आहे पूर्णपणे. तर त्याच्यामुळे ना मी काय केलं, जो टॉवेल आहे ना त्याची मधून घडी घातली आणि 11-11 इंच असं दोन्हीकडून मार्किंग करून घेतलं. त्यानंतर ना मला खालच्या बाजूने फोल्ड करायचं होतं, पण पूर्ण 11 इंचापर्यंत नाही, कारण एवढं पूर्ण वरपर्यंत पण मला ते पॉकेट्स नको होते. तर ते मी फोल्डिंग वगैरे करून घेतलं आणि म्हटलं आता झटपट हे शिवून घेऊयात. तर मी मशीनवर बसले आणि थोडंसंच शिवायला सुरुवात केली. म्हणजे मला असं वाटतं माझ्या कवरची एकच बाजू शिवून झाली होती. जे पॉकेट्स आहेत ना ते मधनं फोल्ड केल्यानंतर ना पहा 4 करायचे होते ना मला एका साईडला, तर आणखीन एक मधून फोल्ड करून टीप मारत होते. तेवढ्यात शुभ उठला. मग नंतर म्हटलं त्याला परत थोडंसं झोपवावं, पण तो काही झोपण्याच्या मूडमध्ये नव्हता. आणि आता म्हटलं माझं काम पुन्हा राहणार, कारण तो उठल्यावर काय मला मशीनवर बसू देत नाही. तर तो म्हटला की त्याला बनाना खायचा आहे. म्हटलं ठीक आहे मी देते, पण तू इथे सोफ्यावर बसून राहा. त्याला एका जागी बसवणं म्हणजे खूप मोठा टास्क आहे माझ्यासाठी. मग त्याला झटपट एक बनाना दिला. बनाना त्याला एवढा जास्त आवडतो आणि तो म्हणजे अगदी 6 महिन्याचा असल्यापासून खातो. सुरुवातीला मी तो 1.5 वर्षाचा होईपर्यंत कंपल्सरी त्याला आहे ना इलायची केळंच दिलं होतं, पण आता तो साधी केळी पण आवडीने खातो. आणि त्याला तरी नाही कधी सर्दीचा वगैरे काही त्रास झालेला, तर त्याच्यामुळे मी देत असते त्याला. त्यानंतर माझं हे कवर फायनली शिवून रेडी झालेलं आहे आणि ते मी फ्रीजवर आता टाकून घेते. ऑलमोस्ट म्हणजे मी जवळपास 7-8 महिनेपासनं माझ्या डोक्यात होतं हा टॉवेल असाच पडलेला. त्याच्यापासून ॲक्च्युली ना तो टॉवेलचं फॅब्रिक आहे ना ते कॉटनचं नसल्यामुळे ते काही पाणी सोक करत नाही. शोभसाठी आणला होता तो माझ्या सासूबाईंनी, पण त्याच्यातनं ना पाणीच निघायचं नाही अंगावरचं, तर त्याच्यामुळे म्हटलं काहीतरी त्याचा दुसरा यूज करावा. तर पहा किती छान असा यूज झालेला आहे. मस्तपैकी माझं घरच्या घरी हे DIY ready झालेलं आहे. त्यानंतर ना ओट्ट्यावरचा हा एवढा सगळा पसारा आवरून घ्यायचा आहे आणि हा मुखवटा मी आणला आहे पहा देवीचा. त्यानंतर म्हटलं चला आता आवरायला सुरुवात करूयात. भांडी घासायची होती म्हणून एप्रन लावून घेतलं. हे जे एप्रन आहे ना ते मी ऑनलाईन घेतलेलं आहे. ह्याचं मला खास गोष्ट काय आवडली माहिती का, की त्याच्या ना कडेला हात पुसण्यासाठी असं त्यांनी फॅब्रिक दिलेलं आहे मायक्रोफायबरचं आणि बाकी असं ते प्लास्टिक टाईप मटेरियल आहे. तर त्याच्यामुळे ज्यावेळेस आपले हात ओले होतात आणि पटकन कुठे पुसायचं समजत नाही ना, तर त्यांनी ॲप्रनलाच दिलेलं आहे. त्यामुळे मला खूप जास्त आवडले. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली असेल, तुम्ही चेक करू शकता. पहिल्यांदा ओट्टा क्लीन करून घेतला, तेवढ्यात मला शुभने ॲपल खायला मागितलं, त्यामुळे त्याला ॲपल दिलं. आजकाल त्याचं जेवणापेक्षा जास्त आहे ना फ्रूट्स खाण्याकडेच खूप जास्त कल आहे. मग सगळ्यात पहिल्यांदा म्हटलं भांडी घासून घ्याव्या. आणि ना आत्ता <laughs> मी विचार करते ह्या व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करताना की जसं व्हिडिओमध्ये दिसतं ना एकदम फास्ट फास्ट की काम संपलं बाबा, म्हणजे सुरुवात केली आणि काम कंप्लीट पण झालं. असं रिअलमध्ये होत असतं तर किती चांगलं झालं असतं ना, केवढा वेळ भेटला असता. म्हणजे पहा ना, अगदी अर्ध्या मिनटापूर्वी मी भांडी घासत होते, अर्ध्या मिनटात माझी भांडी घासून झालेली आहे. पण हे फक्त व्हिडिओतच दिसू शकतं, कारण एवढं पूर्ण तर रेकॉर्ड करू शकत नाही. पूर्ण माझा व्हिडिओज किती जवळपास 2-3 तासाचा व्हिडिओच होऊन जाईल जर प्रत्येक काम मी पूर्ण रेकॉर्ड करत बसले तर. त्यानंतर ना शुभला आणखीन एक गोष्ट खायची आठवण झाली, ते म्हणजे हे जे नटेला आहे. हे म्हणजे खरंच सांगते, त्याने हट्ट केला म्हणून घेतलं होतं त्यावेळेस, पण असं झालं उगाच घेतलं, कारण इतका जास्त तो म्हणजे ॲडिक्ट झाला आहे ना ह्या गोष्टीला. तर त्याच्यामुळे ह्या ज्या माझ्या आईस्क्रीम स्टिक्स आहेत ना माझ्याकडे होत्या ऑलरेडी, त्याला मी थोडंसं लावून त्याला देत असते. पण इथून पुढे मी हे लक्षात ठेवेल की पुन्हा कधी सामानामध्ये भरणार नाही, कारण तो खूपच जास्त ॲडिक्ट झाला आहे त्या गोष्टीसाठी.
आणि मग मी स्वयंपाकाला लागले. त्यासाठी ना मी थोडीशी हरभऱ्याची डाळ भिजवते आहे. हरभऱ्याची डाळपासून मी कांद्याची पात मला बनवायची होती आणि डाळ घालून करणार आहे. तसं तर बरेच व्हेरिएशन्स करता येतात. मुगाची डाळ पण घालता येते, सुकट घालून पण खूप छान लागते कांद्याची पात. त्या दिवशी एक दिवस मी बोंबील घालून पण केली होती, तर शुभने पण खूप आवडीनं खाल्ली होती. पण सध्या मार्गशीर्ष सुरू झाला आहे, त्यामुळे तर काही मी नॉनव्हेज खात नाही. तसं मी शुभला आणि ह्यांना देते आहे, पण मी तर नाही खाऊ शकत. तर त्याच्यामुळे आज मी हरभऱ्याची डाळ घालूनच करणार आहे. एका साईडला आहे ना कुकर पण लावून घेतला. त्यानंतर ना पात जी आहे ना ती म्हटलं चिरून घ्यावी. थोडीशी मी ठेवली आहे की म्हटलं कुठलं तरी सूप वगैरे केलं किंवा नूडल्स काही चायनीज आयटम केला, भात परतायचा असेल तर थोडंसं त्याच्यामध्ये पात टाकली की छान लागते. तर त्यामुळे थोडी मी ठेवली आहे, कारण आम्हाला एवढी जास्त काही भाजी लागत नाही. आणि तेवढ्यात शुभ आला. शुभला आणखीन खायचं होतं, तर ते म्हणजे नटेलाच खायचं होतं. यावेळेस तो माझ्याकडे स्पून घेऊन आला, कारण त्याला माहिती आहे आईस्क्रीम स्टिकला खूप कमी लागलं जातं, तर त्याच्यामुळे त्याला स्पूनला लावून दिलं. आणि मी भाजी करायची तयारी सुरू केली. आज हे अजून काही ऑफिसवरून आले नव्हते, ते आलेले असतील ना तर मग मला भरपूर वेळ भेटतो निवांत, शूट करायला पण निवांत होऊन जातं, कारण ते शुभकडे लक्ष देतात ना. तर शुभला बघत बघत स्वयंपाक करायचा म्हणजे जिथे अर्धा तास लागणार तिथे माझा 1.5 तास हमखास जातो. कढईमध्ये मी थोडंसं पहा तेल घेतलं, त्याच्यामध्ये वाटलेली मिरची आणि लसूण टाकलं. त्यानंतर ना भिजवलेली जी डाळ आहे ना ती घातली. मी अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजवली होती डाळ. त्यानंतर ना जी कांद्याची पात चिरली होती ना ती घातली. चवीनुसार मीठ घालायचं. सुरुवातीला ना मी पालेभाज्या नवीन नवीन करत होते ना जेव्हा, तेव्हा मी भाजी शिजत आली ना की मग मीठ घालायचे, कारण मला अंदाज समजायचा नाही. पण आता एक्सपिरियन्समुळं अंदाज आलेला आहे. आणि भाजी शिजत होती ना तोपर्यंतच भांडी वगैरे आवरून घेतली. थोडी थोडी भांडी घासत राहिली ना मधनं मधनं तर मग एकदम खूप जास्त भांडी घासायचा लोड होत नाही, पण तरी शुभमुळं बऱ्याच वेळा नाही वेळ भेटत. चला तर मग आता मस्तपैकी माझं जेवणाचं ताट रेडी झालेलं आहे. सध्या मी कार्ब्स खायचं टाळते आणि शुभला ज्यावेळेस खायला दिलं त्याने पहा किती जास्त राडा केला आहे. आता हे सगळं आवरण्यात म्हणजे माझ्या नाकी नऊ येणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर त्याला सगळं स्वच्छ करून घेतलं, टेबल आवरून घेतला. त्यानंतर ना आता मी त्याची दुधाची तयारी करते. हो, मध्येच इडलीचं वाटायचं होतं, ते सांगायचं राहूनच झालं, कारण उद्याच्या नाश्त्याला मला इडली बनवायची. शुभची खूप जास्त फेवरेट आहे आणि तो त्रास देत होता म्हणून मी त्याला ना ओट्यावर बसवलं आणि मग म्हटलं त्याला मी दिसत पण राहील आणि ओट्यावर बसवल्यावरती तो घाबरतो, त्यामुळं त्याची पण जास्त हालचाल होत नाही. तर त्यामुळे इडलीचं वगैरे वाटून घेते. मग सगळं क्लिनिंग वगैरे करून काही झोपायचीच तयारी करायची आहे. चला तर मग I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तुम्हाला भेटते मी आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Take care. Bye bye.